काठी दे ना, काठी अशी काय
हे बघा मनी प्लांट बघा आमचं, माडाचं पण पानं मस्त इली आता. तर इकडे बघा अबोली इली, अबोली गजऱ्या करतात ती मस्त आज फुलली आहेत फुलं अबोलीची. तर इकडे आता खेळा केला म्हणजे Cricket, एका रनावरती विकेट झालेलो माणूस.
तीन रन मारले पटापट.
तर जसे का त्या तीनशे रन मारल्यासारखे सांगतो. हे आता बंटी उतारलेलो असा आउट.
आउट. चल पुढचा नंबर लाव ए.
ए थांब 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 थांब. बघा आपले गणपती बघा किती झालेले असत, बऱ्यापैकी गणपती झाले आहेत. तिकडे पण असा आज तीन गणपती इकडेच होते, तिकडे पण असा, ते इकडे पण ठेवलेला असा. इकडे टॉम बघा आमचं मस्ती करता, काही खाता, दिवसभर फिरत बसता. तर जरा सगळं सेटअप करूचा असा, थोडे सातशे वगैरे अरेंज करूचे असत. अजून थंडी असा. तर इकडे बघा मनी प्लांट बघा आमचं, माडाचं पण पानं मस्त इली आता. तर इकडे बघा अबोली इली, अबोली गजऱ्या करतात ती मस्त आज फुलली आहेत फुलं अबोलीची. तर वातावरण असा आज वारा वगैरे काय नाही हा, पतंगडे येते. ए पत्या पत्या वगैरे झाली आता. आणि आता हे गणपती करून घेतले, म्हणजे केलेलो ते सोंड लावायची होती आणि दागिने घालायचे होते, तर आत्ता त्याका कंप्लीट करतलंय. तर बघूया हे कंप्लीट झाल्याच्यानंतर आता आपलं काय काम होतं आता दाखवतो आपण. तर चला सोंड लाव, हे बघा सोंड, तर ही लावची आपल्या. तर बघू शकतास फिनिशिंगचा पाणी मारते.
हे फिनिशिंग करून झालेलं असं. आता दात लावायचे असतात, ते लावून घेऊ आपण. सोंड वगैरे लावून झालेले आहे, दागिने पण लावून झालेले असत. तर कंप्लीट झालो आपला गणपती. फक्त प्रभा लावायची, ह्याची पण प्रभा लावायची, ह्याची पण लावायची असं. आता ह्याच्या खाली एक गणपती आहे, त्याका पण कंप्लीट करूचा असा. इकडे आपले गणपती लावले आहेत बघा, किती असत बघा, भरपूर झाले आहेत गणपती. तर आणि इकडे पण आपले गणपती असतात. इकडे आपले सगळे मोल्ड वगैरे ठेवलेले असतात. सगळा रोमाटा इकडे सगळे मोल्ड असतात. तर चला इकडे ठेवूया आता. दुसरं गणपती करूचो आपल्या, त्याची प्रभा आता भरूची आपल्या, थोडा वेळानं भरूया आपण. दुसरं गणपती घेतलो, दुसरं म्हणजे तिसरं गणपती घेतलो. ह्यो रात्री एक कंप्लीट केलं, आत्ता ह्यो एक केलं आणि आत्ता ह्यो गणपती सांजे मोडून घेतलेले असत. तर चला करूया आता काम. चार वाजले आणि वातावरण बघा मस्त असं. इकडे कोणी आग घातल्या ना, करडा वाढलेला म्हणून ते बघा तिकडे पेटान गेला बऱ्यापैकी, जरा जरा सुकलेला जा फिरव आणलाय. आणि पोरगे फिरतात सायकल का मार खाताना धरून स्टंटबाजी केला असतं. इकडे कोणी आग घातल्या ना, कोणी आग घातली? तू याच घातला, तूच घातलं काय? ये ये टॉम ये ये. तो तिकडे बघतो पोरांकडे. चल ये. पूर्ण रान मांडलेला बाईनं आग घातले ना.
किती कराड वाढला बघा.
आईची कर, आईचं शूटिंग कर.
ते हे बघ
धरेन बघ.
पालो घेऊन जाता. ए ए <laughs> शूटिंग कर म्हणता. आग घातलं नाकडे. मस्त वातावरण असं संध्याकाळचं. हे बघ शेणाचे काय शेणी थापल्या ना आईन. पावसात मच्छर येतात ना, त्या टायमाक धुरी करतात किंवा पाणी तापवूच असला काय वापरले जातात. संध्याकाळचं वातावरण मस्त असं आज.
मोठे असतात मोठे असतात.
तर इकडे आता खेळा केला म्हणजे Cricket. ते बॉक्स टाईप चालला, तकडे पत्तो बनवणी असा.
त्याला पर पटापट दुसरी मॅच जाऊन दे. आउट होता लवकर.
एका रनावरती विकेट झालेलो माणूस.
तीन रन मारले पटापट त्याच्या
तर जसे काय त्या तीनशे रन मारल्यासारखे सांगतो. हे आता बंटी उतरलेलो असा आउट.
आउट. चल पुढचा नंबर लाव.
ए थांब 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 थांब, उतरलो बघूया काय करता, काशी घालता बघूया.
हे
तर एकच रन पाहिलो केला ना, आता आउट होतो वाटतं. मगाशी झिरो बॉलात आउट झालो, आता एका एक रन केला ना बघूया आता. चौकार मारलं ना नाही ते कधी ते चुकान गेलेलो असा चौकार
वन वन मारले बरोबर.
चुकान गेलेलो हा. यांच्याकडे प्लेअर नसल्यामुळे चौकार गेलो, नाही तर होणार नसतं.
ग्राउंड शॉट मारलोय.
मी मागाशी फिफ्टी मारले, आपण मारलेले होते.
काय सांगितलं राव. तीन बॉल बारा.
मच्छर चावा लागली. एक रन रन किती झाले?
चौकारा
तर इकडे बंटी मागाशी झिरो बॉलात आउट झालो.
इकडनं गेलो, धोंड्याच्या इकडनं गेलो, पण तिकडे लागलो म्हणजे
नाही नाही एकच रन आता. सगळे मॅच सगळे रन करूचे असत. मागाशी मी पन्नास रन केलेलो आहे.
पहिलीच ओव्हर चालू आहे.
खोटा बोला काय होता.
काय फालतूगिरी करता, उगाच मोठेपणा मारता, असे रन तसे रन. आता पंचक्रोशीतले खतरनाक बॉलर बाळा कानेकर. एक रन आहे, एक रन.
हे नो नो काय काय
तर मी नाही बघू काय.
कट कर आणि.
No ball. वाजले खेळात गेलेलो आम्ही आता, खेळात नाही इलो खेळून आता घरात जातोय. घरात जाऊन आता बघूया गणपती करूचो असा. आग घालूची असा कडे खेळतात लो पॉर, त्याच्यासाठी आग घालूची कराड असा. त्यामुळे सगळेजण जमले तिकडे.
सरळ लागला चार तास.
ए बंटी येता काय?
ती काय
काठी दे ना, काठी लाईट गेली. तसंच प्रबळ लावून घेतले दोघांचे पण. हे बघा आता जस्ट लावले. हे बघा आपले सगळे गणपती. हे बघा गणपती झालेले असतात. ह्याचो एक गणपती करूचा. इकडे आपले साचे वगैरे ठेवले. आता जरा साफसफाई वगैरे केली. हे बघ इकडे भरपूर रोमाट झालेला होता, सगळं साफसफाई वगैरे केली आपण आता. तो एक गणपती येते जो आपला काम करूचा, याचं आता काम करतो आपण. बाकी आपल्या इकडे गणपती झालेले असतात. तर चला गणपतीचं काम करूया, थोडा काय होत.